नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
अ, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण आज फलटणमध्ये आहात. गेली आठ ते दहा दिवस प्रचाराची रणधुमाळी एकमेकांवरती टीका टिप्पणी चालू आहे. या टीका टिप्पणीमध्ये काल जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री यांनीही बरेचसे उत्तर दिलेले आहेत, परंतु श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा एक प्रश्न अनुत्तरित आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं की आपण अडीच वर्षाचा जो कालावधी होता, खासदारकाचा जो पाच वर्षाचा कालावधी होता, त्याच्यामध्ये फलटण तालुक्यातील जनतेचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी नेमकं कोणतं काम केलं, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. त्या बाबतीत काय सांगाल?
फलटण तालुक्याचे आर्थिक स्तर वाढवण्याचा जो विषय आहे तो खरं तर त्यांनी तो विचारता विचारणं योग्य नाही आहे. कारण जोपर्यंत तालुक्याच्या आउटस्कर्ट जोपर्यंत कमांड डेव्हलप होत नाही, जोपर्यंत तालुक्यातील सर्व शेतकरी बळीराजांच्या शेतामध्ये पाणी येत नाही आणि रेल्वे, रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत नाही, तसेच शहराला बायपास मिळत नाहीत, बाह्य वळण डेव्हलप करून शहराचे विस्तारीकरण होत नाही, शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत नाही. तो एन आर बी सी चालू आहे, त्याचं आता तुम्ही बघताय सुशोभ सुशोभीकरण चालू आहे. तुम्ही पाहताय दहिवडीवरून चार हजार कोटीचा रस्ता येतोय, तुम्ही पाहताय सातशे पन्नास कोटीचा रस्ता बारामतीला चालू आहे. तुम्ही सगळ्यांनी अनुभवलंय, रेल्वे फलटणची रेल्वे सुरू झालेली आहे. तुम्ही सर्वे पूर्ण होऊन तो पंढरपूर पुण्याच्या रेल्वेच्या बाबतीमध्ये आपण गाजावाजा केला, तो जाहीर देखील झालेली आहे. तुम्ही पाहताय पुसेगाव रस्ता पूर्ण केलेला आहे. तुम्ही पाहताय आदरकी फलटण रस्ता पूर्ण होत होत आलेला आहे. आपण सगळं पाहतो पालखी मार्ग मार्गस्थ झालेला आहे, जवळ दहा टक्के मार्ग कमी. अशा हजारो कोटीचे प्रकल्प या ठिकाणी जर कार्यान्वित झाले असतील, अगदी पूर्ण होत आले असतील, तर ती खासदार रणजित सिंग नाईक निंबाळ निंबाळकर साहेबांची अचिव्हमेंट आहे. नीरा देवधरचं दोन हजार साली धरण पूर्ण झालं, जनतेला सर्वांना माहिती आहे. ते धरण पूर्ण होऊन नुसते कमांड क्षेत्रामध्ये जे खंडाळा असेल, फलटण असेल, माळशिरस असेल, यांच्या कमांडमधले शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन होऊन देखील गावठाणं स्थापित झाली पुनर्वसनासाठी, पण जमिनीचं स्लॅबप्रमाणे संपादन होऊन देखील लोकांना पाणी नाही मिळालं. हे दुर्दैव आहे आणि म्हणून त्याला चालना देण्यासाठी मी स्वतः त्या टीममध्ये होतो. एकदा महाविकास आघाडीच्या महायुती सरकारचं सत्ता होती, आम्ही जाऊन सात टी एमची पाणी निरा डाव्या कालव्याचं पुन्हा निरा उजव्या कालव्याकडे वळवलं होतं, ते सगळ्यांना माहिती आहे.
पुन्हा महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर हेच प्रस्थापित येतं रामराजे महाराज साहेब होते, त्यांनी त्या ठिकाणी ते पदाधिकारी सभापती होते, तेव्हा हे पाणी पुन्हा डाव्या कॅनलला गेल्याचं सर्वांना माहिती आहे. अशाने काय डेव्हलपमेंट होत नसते, आर्थिक स्तर उच्च होत नसतो. आज बारामतीचा कुठे छलांग झाली, बारामतीचं डेव्हलपमेंट तुम्ही पहा, त्यांना चोवीस तास पाणी, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालेलं आहे. आज यांच्याकडे पण पद होती वीस वर्षापासून, तीस वर्षापासून, त्यांना देखील मंत्रिपद होतं. तर या बाबतीमध्ये कोण कमी पडलं हे जनतेला माहित आहे,
आज श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी गेले तीस वर्षाचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये निरा देवधर जे धरण आहे किंवा पाण्याचा प्रश्न तालुक्याचा सोडवला असं एक श्रेय घेत आहेत.
बरोबर? हम्म बरोबर.
आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती एक पाठीमाग असा आरोप होत होता.
नाही, मला प्रश्न तुमचा समजला, टीका करणे योग्य ठीक आहे, टीका तुम्ही काही करू शकता, परंतु सेंट्रल वॉटर कमिशन केंद्रीय जल आयोगाच्या नियमाप्रमाणे दोन हजार सालापर्यंत धरणं बांधून ते अडवण्याची आवश्यकता होती. त्यासाठी त्यावेळेस महायुती सरकार होतं, त्या महायुती सरकारनं दोन हजार सालापर्यंत अगदी शेअर्स काढले, इंदिरा विकास पत्र असतील, शेअर्स काढले असतील, बॉन्ड काढले असतील, निधी जमा केला असेल आणि त्यांनी महामंडळ स्थापन केली. महामंडळाचे कोणाला उपाध्यक्ष केलं, कोणाला अध्यक्ष, तर जलसंपदा मंत्रीच अध्यक्ष असतात.
मतदान दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
तर त्या ते असताना देखील या ठिकाणी इरिगेशनचे प्रकल्प राबवण्याचं धोरण हे केंद्राच्या जल आयोगाच्या नियमानुसार झालेलं आहे आणि त्याप्रमाणे दोन हजार सालापर्यंत जो कोणी पाणी अडवेल राज्य, तो त्याचा गरज लक्षात घेता ते पाणी त्याच्या हक्काचं राहील, अशा प्रकारचा नियम त्या सी डब्ल्यू सीचा होता. त्याप्रमाणे हे निरा देवधरचं धरण दोन हजार साली पूर्ण झालं झालं पूर्ण. मग त्याच्यानंतर सत्ता कोणाकडे होती हो? सत्ता रामराजे महाराज साहेबांच्याकडे होती की नाही? मग त्यांनी कमांडचे ऍक्विशन केलं, शेतकऱ्या जमिनी घेतल्या, स्लॅब लावला, गावठाण वसवली. तिथपर्यंत म्हणतात मी केलं मी केलं. अरे हो, पण तुम्ही ते पाणी जे निरा देवधरचं आहे तुम्ही त्या शेतकऱ्याच्या दारापर्यंत का नाही पोहोचवलं? हजारो कोटीच्या टेंडर्स आता तुम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर ते दोन तीन टेंडर काढली, माळशिरसपर्यंत टेंडर पूर्ण झालेले आहेत, कामं प्रगतीपथावर आहेत. आता या दोन तीन महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या पीडीएन सिस्टमच्या बंद नलिकेमधून पाणी प्रत्येक गटाला जाणार आहे. प्रत्यक्ष कार्यवाही झालेली आहे, होती आहे, चालू आहे. दोन तीन महिन्यात त्यांना पाणी मिळतं, अशा प्रकारची भूमिका असण्याची आवश्यकता होती. तसं अजिबात झालं नाही. त्यामुळं धरणं सरकारनं पूर्ण केली, कुणी धरणं प्रशासनाने ते पुनर्वसन केलं आणि मी केलं याच्या म्हणण्यामध्ये पद असतात. मी होतो अधिकारी, मला राष्ट्रीय अवॉर्ड, प्राईम मिनिस्टर अवॉर्ड आहे, मुख्यमंत्री अवॉर्ड आहे, यशोद अभियानचा अवॉर्ड आहे. मी म्हणत नाही मी केलं, ते टीम वर्क आहे, ते सरकारचा निर्णय आहे. त्या सरकारच्या निर्णयाचा मान सन्मान सर्वांनी राखावा. सरकारच्या धोरणाप्रमाणे काम केलेलं आहे असं एवढं म्हण म्हणणं योग्य आहे.
त्यांचं जबाबदारी आहे आमदार आणि संबंधित पदाधिकाऱ्याची, सरकारची, म्हणजे सरकारची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच त्या एक्झिक्युशन एक्झिक्युशन म्हणजे to run the government, governance, implementation, execution जबाबदारी त्या पदाधिकाऱ्यांची आहे, त्या अधिकाऱ्यांची आहे, त्यांचं कामच आहे ते.
Implementation,
त्यामुळे त्याचा अहंकार एवढा मोठा करून न्यूनगंड पद्धतीनं मी केलं म्हणण्यामध्ये काही तथ्य उरत नाही. ते काम रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विचारांतर्गत गजेंद्र शेखावत साहेबांनी सर्वे केला. इव्हन सोळशेचं धरण, सोळशे सर्वे पूर्ण करून त्याला क्लिअरन्स दिला सोळशेला, म्हणजे कोरेगावची जी सव्वीस गावं आहेत त्यांना देखील पाणी कसं मिळेल यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केले. असं नाही की फक्त नीरा देवताचा विषय आहे, तिकडे त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टीएमसीचं पाणी त्या ठिकाणी लिफ्ट करून पुन्हा काही गावं कव्हर केली, पुन्हा सोळशे धरणाचे क्लिअरन्स शेखावत साहेबांना आणला. अशा पूर्ण मतदारसंघामध्ये, फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये शंभर टक्के क्षेत्र कसं ओली जगायला येईल हे काम रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलेलं आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे याचा कोणी कुणी म्हणजे कुणी सुद्धा त्याचा मी केलं म्हणण्याची आवश्यकता वाटत नाही आहे.
that's a part of job.
या जसं पार्ट ऑफ जॉब it is definitely.
हा हा त्यांचं कर्तव्य होतं, परंतु पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा ही जी मानसिकता आहे, ह्या मानसिकतेमध्ये फलटणमध्ये श्रीमंत रामराजे हे गुरफटलेले आहेत असा तुमचा प्रश्न आहे का?
हा जी हो हो
आणि निश्चितपणे मला वाटतं की भाजपा सरकार आपलं जे आहे आज राज्यामध्ये, केंद्रामध्ये, किंबहुना प्रत्येक आता नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांची शक्यता जास्त आहे. मला सांगा, भाजपा पक्षामध्ये सुद्धा हे पार्ट ऑफ जॉब म्हणजे जे कर्तव्याचा जो भाग आहे तो प्रामाणिकपणे पार पाडणारी माणसं जी आहेत ती आपण किती आहेत म्हणजे, आणि त्या आपण केंद्रामध्ये राज्यामध्ये जे भाजप सरकार आहे यामध्ये अशा पद्धतीची प्रामाणिकता किती दिसते आपल्याला?
हो तर प्रामाणिकता जर काउंट करायचं म्हटलं तर अगदी शेतकऱ्यांच्या ही सगळं सर्व गरीबातल्या गरीब, डॉक्टर आंबेडकरांच्या विचारानुसार गरीबातल्या गरीब सर्व शेतकऱ्यांचे सर्व पद लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये अकाउंट खुलं केलेलं आहे. अकाउंट खुलं करून त्यांना लाभार्थ्यांना डायरेक्ट ऑनलाईनवर त्यांना जे काय द्यायचं आहे तो त्यांना इनपुट आणि पैसा त्यांना आर्थिक शेतकरी असेल त्यांना सोलर बसवायचं असेल, कृषी सोलर योजना आली, त्यांना रूफटॉप सोलर बसवायचं असेल, सगळं ऑनलाईन चालू आहे. मेकॅनिकल यंत्रणा असेल त्यांना ऑनलाईन चालू आहे, खतं द्यायचे शेतकऱ्यांना ऑनलाईन चालू आहे. सगळं सिस्टम ऑनलाईन केल्यामुळे जो पूर्वी काँग्रेस राजवटीमध्ये जो भ्रष्टाचार व्हायचा तो त्यांनी इरॅडिकेट केला. रेशनिंग सुद्धा आज फ्री रेशन मिळतं, फ्री रेशन मिळतं सरकारच्या नावाने ओरडते, तसं नाही आहे. त्यांनी जे इन्कम टॅक्स पेयर असतील, बाकीचे जे इलिगल असतील त्यांना बाजूला करून जे लाभार्थी वंचित आहेत, त्यांना आवश्यकता आहे ज्या गरिबांना, त्यांना ते रेशन दिलेलं आहे. असं काही हे केलं, पण ते तो जो विचार आहे तो घटनाकारांचा विचार त्यांनी रुजवलेला आहे. आणि म्हणून तळागाळातल्या माणसापासून ते थेट अगदी पूर्वेकड पूर्वांचल प्रदेशाचे राज्य असतील, जम्मू काश्मीर असेल किंवा मुंबईत असेल, मेट्रो असेल, रस्ते असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सर्व ठिकाणी रेल्वे असेल, रेल्वे डबल झालेले आहेत. सगळ्या रेल्वे रेल्वेचे सगळं एनर्जी डबल ट्रॅक होऊन त्यांना पूर्ण इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे. डिझेल इंजिन काढून टाकलेले आहेत, सगळे फाटकं काढून टाकलेले आहेत. बारीक बारीक मायक्रो लेवलवर बीजेपीनं त्या नियोजन करून त्याप्रमाणे डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चरचा चालू केलं असल्यामुळं ही जे डेव्हलपमेंट जीडीपी ग्रोथ वाढलेला आहे, देशाचं झेप तीन पासून पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत आता देशाने झेप आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचं मानांकन तीन चार नंबरला आज आपला भारत देश आहे. याच्यावरनं भारतीय जनता पार्टीचं जे देशाचं राष्ट्रप्रेम आहे, देशाची उन्नती आहे, फक्त भारतीय जनता पार्टी आणि संलग्न सहयोगी पक्ष करू शकतात, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी ही जी आपण कौतुकाची बाब सांगितली त्याचाही स्पष्ट उल्लेख केला. नरेंद्र मोदी साहेबांशी त्यांनी चर्चा केली की ही जी जीडीपी वाढते आहे, राष्ट्राची जी ग्रोथ होते आहे, या बाबतीत अतिशय ते सुद्धा उल्लेखनीय कामगिरी ते म्हणतायत.
हा हम्म
परंतु फलटणच्या राजकारणामध्ये आपण जर तपासलं तर हे का मान्य केलं जात नाही की हा जो एफर्ट दिलेला आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्यांचं क्रेडिट आहे आणि ही जी संकुचित प्रवृत्ती आहे ही फक्त आणि फक्त आज श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे जे चिरंजीव आहेत अनिकेत राजे यांचं प्लांटेशन म्हणजे त्यांचं जे आपण म्हणतो की पुनर्वसन, राजकीय पुनर्वसन करण्यासाठीच केली जाते का किंवा घराणेशाही फलटणच्या नागरिकावरती लादली जाते का, याकडे आपण कसं बघताय?
ओके. आता हे फलटणकरांना काय नवीन नाहीये. तीनदा आमदार एकच द्यायचा, जणू का दुसरा समाजच नाही. आणि पुन्हा आपल्याला एकदा विश्वजित राजे, अनिकेत राजे, एकदा दुसरा कोण, एकदा नगराध्यक्ष सं तुमचे पिंटूबाबा असतील, संजीव राजे असतील, जिल्हा अध्यक्ष, तेच सारखी सत्ता चालू आहे. खरं तर घटनाकारांच्या विचाराप्रमाणे लोकशाही ही लोकांमध्ये रुजली पाहिजे. ज्या ही हुकुमशाही पद्धती अजिबात नाही. लोकशाही ही बदलावर चालते. जिथं बदल आहे त्या ठिकाणी लोकशाही परफेक्ट रुजलेली आहे, ती देशामध्ये रुजवण्याची आवश्यकता आहे. इथे देखील फलटणमध्ये लोकांनी विचारपूर्वक आमदार बदललेला आहे आणि जो आमदार आहे तो सचिन पाटलांना तुम्ही बघताय, अगदी अलायन्स राष्ट्रवादीचा तो अजितदादा गटाचा आमदार आहे आहे ते आणि भाजपचा इथे आहे. काम एकात्मिक विचाराने काम. सर आज एकशे दहा कोटी शंभर कोटी शहरासाठी कॉन्क्रीट रस्ते तयार केले, पंच्याऐंशी पंच्याऐंशी कोटीचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे, दिसत नाही का जनतेला? का आतापर्यंत तीस वर्षामध्ये पस्तीस वर्षामध्ये झालं नाही? आज आज बाणगंगा नदीचा विचार केला, अक्षरशः पवित्र चक्रधर स्वामींचे तिथं समाधी आहे, ते पवित्र कुंड आहे, त्या कुंडामध्ये कसलं पाणी असतं हो? त्याचा विचार कधी कधी केला का? त्या भावना ज्या ज्या आहेत भक्तांच्या भावना आहेत त्याच्याशी का तुम्ही खेळ केला बरं? म्हणून बाणगंगेचा का बरं तुम्ही चांगला जसं करा नदी तुम्ही बारामतीला डेव्हलप केली तर थोडं जरी करायचं तर अशा पद्धतीनं आज अमृतकुंभ दोन मध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी केंद्राच्या संमतीनं बत्तीसशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट तत्वता मान्य केला, त्याला दिलेली आहे. थीम नदीच्या लंडन ते युरोपच्या थीम नदीच्या धर्तीवर ही बाणगंगा नदा नदी आपली रस्ते आणि बोटिंग, पाण्यावर त्याला बंधारे आणि तिथून लाइटिंग आणि त्या लोकांना त्या ठिकाणी पवित्र कुंड जो आहे त्या ठिकाणी काचेसारखं पाणी राहील अशी देखील त्यांची भूमिका आहे. त्यांची आणखी भूमिका आहे की फलटणमध्ये रस्ते एका वर्षामध्ये गल्लीबोळातले रस्ते जे आहेत ते आम्ही कॉन्क्रिटीकरण करून देऊ, तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर जनतेला आम्ही देण्याचा वादा त्यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच त्यांचं नाव विकास पुरुष म्हणून आपण सर्व घेतो, त्याचं कारणच ते आहे. आणि ते विकास पुरुषाचं नाव हे यांना खूपच खुपत आहे आणि कुठले ते कुरघोडी करायची आणि काहीतरी सांगायचं आणि कोबाण रचायचं आणि त्यांची बदनामी करायची, याच्यापासून जनतेने सावध राहिलं पाहिजे. विकास पुरुषाच्या मागं आणि विकास तीस पस्तीस वर्ष झाला नाही तो शहराचा विकास करण्यासाठी तुम्ही आम्ही एकात्मिक विचारानं आपल्याला बदल लोकशाहीच्या मार्गाने घटनाक्रमाच्या विचारानुसार ह्या लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला बदल करायचा आहे, बदलाव करायचा आहे, तरच विकास साध्य होऊ शकतो. प्रत्येक मतदाराने याचा विचार करण्याची आवश्यकता वाटते.
धन्यवाद साहेब, आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक भूमिका मांडली आणि फलटणमध्ये विकासाची जी निकोप स्पर्धा आहे ती अलीकडच्या काळामध्ये खूप अतिशय उत्तम दिसते. काही ठराविक घटकांच्या हातामध्ये फलटणची आर्थिक नाडी असून सुद्धा त्यांना तो विकास साधता आला नाही, पण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हातामध्ये कुठलीही आर्थिक सत्ता नसताना ते एवढी मोठी एफर्ट देऊन आज फलटणच्या किंवा माढा लोकसभेमध्ये खूप चांगले जे निधी आहेत, नवीन आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण बदलाव सांगताय, जनतेला अतिशय चांगल्या पद्धतीने संदेश दिलाय.
जी
उद्या सकाळी आपल्या फलटणमध्ये मुख्यमंत्री येणार आहेत, याकडे आपण कसं बघताय?
जी मुख्यमंत्री येणार आहेत, त्या त्यांचे विचार आपण सर्वांनी ऐकलेले आहेत. त्यांचे विचार ऐकताना ते मुख्यमंत्री असतील, अमित शहा साहेब असतील, मोदीजी असतील, यांचा आणि रणजित सिंग नाईक निंबाळकरांचा थेट त्यांचा मित्रत्वाचा आणि विकासासाठी झगडणारा एक खासदार म्हणून आज वाईट वाटतं या ठिकाणी की फलटणचा भूमिपुत्र असताना देखील, विकासाची कामं करत असताना देखील त्यांनी कुठं तुतारी करायचं, कुठे इकडं वेगळ्या पक्षाला जायचं, आता धनुष्यबाण घ्यायचा आणि कुठेतरी शह द्यायचा, म्हणजे विकासाला शह देण्याची जी प्रवृत्ती आहे ही आपल्या फलटणकरांनो ही घातक प्रवृत्ती आहे. आपल्याला विकासाबरोबर जावं लागणार आहे. केंद्र राज्यामध्ये आमदारकी यांच्यामध्ये आहे, सर्व ठिकाणी सत्ता ही आपल्या महायुतीची आहे, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाची आहे. आणि विकास पुरुष अजितदादांनी जे काय छलांग मारली आणि बारामतीचा विकास बघतोय आपण, एक झाड देखील तळत नाही, घाण कचरा देखील दिसत नाही. आज फलटणची अवस्था शहराची इतकं वर्ष राहून देखील तुम्हाला मंत्रिपद नव्हतं काय?
पंधरा वीस वर्ष मोठी मोठी पदं तुमच्याकडे होती. हाच रोष आहे आमचा की त्यांनी आमच्या फलटण शहराचं कल्याण केलं असतं. दुसरा पर्याय देण्या निवडण्याची आवश्यकता नव्हती आणि घरामध्येच द्यायचं. तर नगरसेवक त्या ठिकाणी पाच वर्ष मी परवा आता का जयबाबा गोरेने सांगितलं, अरे तुम्ही नगरपालिकेत जाऊ शकत नाही, विकासाचा विषय दूरच राहतो आहे. त्यामुळं आपण सर्वांनी सुज्ञ पद्धतीनं या ठिकाणी मतदान करण्याची आवश्यकता आहे. तुमचा दूरला विकास वर्षभरामध्ये सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण होतील, अमृत बाणगंगेचं काम होईल, नीरा देवता असेल किंवा वेगळा वेगळा आणखी ॲडिशनल काय इनपुट असेल तर मोठे मोठे प्रकल्प चालू केलेले आहे. त्या शहराला दोन बायपास रोड देण्याची क्षमता त्या त्यांनी निर्माण करून त्याप्रमाणे नियोजन मंजूर केलेलं आहे आणि हे शहर विस्तारीकरण होईल आणि शहराचा विकास झाल्याशिवाय, आसपासचा डेव्हलपमेंट झाल्याशिवाय, सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळाल्याशिवाय, आज व्यापारी, मी आमच्याकडे चार नंबर वार्डचा मी प्रभारी आहे, तिथलं मी परवा पठाण पठाणवाड्यात गेलो, त्या ठिकाणी त्याला विचारलं, म्हणलं साहेब दोन वर्ष माझं मतदान यादीत नाव आहे पण मी दोन वर्षापूर्वी शिफ्ट झालो बारामतीला, का रे बाबा? म्हणलं तिथं काय धंदा नाही, योग नाही ना, मी तिकडे धंदा, म्हणलं बाबा काय तुला गाडी पाठवू काय, थोडं काय मदत करू, तू येशील आणि मतदान तुम्ही कर, कमी कमी करून जा. त्याचं उत्तर काय आलं? उत्तर म्हणतो की साहेब माझ्याकडे दोन गाड्या दोन वर्षामध्ये निर्माण झाल्या बारामतीला, मला माझा उद्योग मी निर्माण केला छोटा, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमुळे आम्हाला अटॅचमेंट मिळाली आणि माझं कल्याण झालं, मी निश्चित देणार आहे मतदान करायला. का तर मला रोष आहे की आम्हाला विकास दिला नाही आणि विकास न दिल्यामुळे आम्हाला फलटणची भूमी सोडावी लागली आणि बारामतीला घ्यावं लागलं. आमच्या मनात क्लेश आहे, तो क्लेश आम्हाला नाहीसा करायचा, आम्हाला मतदानासाठी फलटणला आम्ही स्वतःची गाडी घेऊन येणार आहे आणि ते मतदान करणार आहे. अशा प्रकारची भूमिका काही काही इथल्या स्थानिक लोकांची बारामतीला गेलेला मेजॉरिटी नदीचा पूर्ण एरिया जो परिसर आहे पूर्ण फलटणकर वीस पंचवीस टक्के जनता बारामतीला गेलेली राहायला परमनंट. का विकास असा तर राहायला गेले असते का? रोज तीन चार हजार लोक जातात रोज तिथे इंडस्ट्रीमध्ये शिक्षणासाठी जात आहेत. पोद्दार स्कूल काय विरोध केला तुम्ही? त्या घाटगे पाटलांची मोठ्या सेंट्रल स्कूल काय विरोध विरोध केला, काय येऊन दिला नाही? हे आउटलेट सर्वांची त्यांनी बंद केली आणि म्हणे आम्ही विकास करू. अरे नाही जमणार तुम्हाला विकास, संकुचित प्रवृत्ती असेल तर विकास होणार नाही. जनतेला आता विकासाची आवश्यकता आहे आणि विकासाप्रमाणे जनतेने जायला पाहिजे, अशी सर्वांची भूमिका असली पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद साहेब, आपण आपल्या या प्रचारात आम्हाला अ, अतिशय मोलाचा वेळ दिला त्याबद्दल आभार आहे. Thank you.
खूप आभार, धन्यवाद, खूप आभार, धन्यवाद.